तर आज केली ते आमच्या शेतामध्ये पार्टी आणि पार्टी शेतामध्ये केल्याच्या नंतर भरपूर अशा प्रमाणात पाऊस आला आणि आमचे बेकार हाल झाले. हाल कसे झाले तर हे पूर्ण तुम्ही या मिनी ब्लॉग मध्ये पाहू शकता. तर जय श्रीराम मित्रांनो, माझं नाव हनुमान शिळमकर आणि स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या या मिनी ब्लॉग मध्ये. पहिल्यांदा तर मिनी ब्लॉग चालू नाही केला, नंतर वातावरण बिघडल्याच्या नंतर मिनी ब्लॉग चालू केला. आमचं पूर्ण नियोजन झालं आणि आम्ही जेवायला बसलो. लगेचच पाऊस जोरदार प्रमाणात आला. औंधा लवकरच पावसाळा चालू झाला असंच म्हणावं लागलं. भर उन्हाळ्यामध्ये पाऊस, ते पण इतक्या जोरास. एवढा अति पाऊस होता की पूर्ण पलीकडचं दिसत पण नव्हतं. त्यामुळे आम्ही लवकरच जेवण आटपलं आणि पात्र साईडला ठेवले. ते तर बरं झालं की शेतामध्ये रेशीमचं शेड होतं, त्यामुळे आम्हाला पाऊस लागला नाही. पाऊस एवढा जोरदार होता की पत्र कसे वाजते ते आहे का. आणि पाऊस उघडल्याच नंतर निघालो होतो आम्ही घराकडे. तर ह्या पाटलांना अगोदरच सांगितलं, चप्पल हातामध्ये घे आणि चल. हे पाटील म्हणले, नाही, मी चप्पल घेऊन चालणार. तर यांची पहा बेजारी. तर आम्ही आपापली चप्पल हातामध्ये घेतली आणि निघालो होतो गाडीकडे. पाऊस 20च मिनिटं होता, पण एवढा जोरदार झाला की पूर्ण शेतामध्ये पाणीच पाणी केलं. एवढी बेजारी तरी पण ह्यांची पहा रिॲक्शन. रिॲक्शन पण असे द्यायला लागले की जसं काही झालंच नाही. पाण्यात पाय होता का चिखलात पाय होता हे पण कळत नव्हतं. पाऊस उघडला होता म्हणून आम्ही निघालो होतो गाडीकडे. परत पाऊस आला आणि परत निघालो होतो आम्ही शेडकडे. एवढ्या बेजारीत पण आमचे काही व्हिडिओ का बंद होत नाही. हा काढतो पलीकडून व्हिडिओ आणि मी काढतो अलीकडून व्हिडिओ. आता आब्या काय म्हणतो हे ऐका तुम्ही.
चाराण्याची कोंबडी बाराण्याचा मसाला झाला. हे बघा पाणी, आता आमच्या गाड्या बी जात नाहीत, आम्ही इथंच बसलो आता.
परत 5 मिनिटं शेडमध्ये बसलो तर निघालो गाडीकडे.
पाऊस आल्यामुळं वापस आणि पाऊस गेल्यामुळं परत गाड्यापाशी निघाले वापस डबल.
इकडे बघा ना, लय बेजार निघली हो आमची. इकडे चिखलात पार्टी, चाराण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला झाला इकडे शेतात हनुमानच्या.
आणि आब्याचा एकच डायलॉग फेमस झाला, चाराण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला. ते पण खरंच झालं. आणि परत पाऊस येऊ नये म्हणून सगळ्यात पुढे आब्याच पळाला आणि त्याच्या पाठीमागे सगळेजण पळाले आणि मी एकटाच राहिलो अलीकडे व्हिडिओ काढीत. आणि गाडीपाशी आल्यावर बघतो तर काय, वड्याला पण पाणी आलतं. आणि या पाण्याचा व्हिडिओ घ्यायच्या नादात मीच पडायला आलतो. त्या रानातून बाहेर निघल्याच नंतर कसनूचं तोंड केलं, पूर्ण दाखवलं आणि निघालो. आजूबाजूचे दोन चार वडे एकत्र होऊन इथं भरपूर अशा प्रमाणात पाणी वाहत होतं. त्या पाण्यातून टिबल सीट गाडी असल्यामुळे एकदम शांत गाडी काढली. परत गेलो आणि रील शूट करण्यामुळे वापस परत त्यात गाडी घातली. आमचा व्हिडिओ शूट करण्याच्या नादात ते पाच सहा जण समोर निघून गेले. मग आम्ही तिघं पण निघालो घराकडे. तर आजचा होता हा छोटासा मिनी ब्लॉग. भेटूया पुढच्या मिनी ब्लॉग मध्ये. लाईक, कॉमेंट, शेअर आणि फॉलो करा. जय शिवराय, जय श्रीराम.